पूर्वीच्या काळी आपल्या इकडं प्रवचन असायचं, दुपारी प्रवचन व्हायचं, 4 ते 5 प्रवचन व्हायचं, हरिपाठ व्हायचा आणि नंतर कीर्तन व्हायचं. अलीकडल्या काळात मग रामायण लागायला लागलं, रामायण भावार्थ रामायण नाथबाबाचं. त्याच्यानंतर थोड्या थोड्या भागवत कथा लागायला लागल्या. ते आपल्या इकडलेच माणसं करायचे कथा, काही हरकत नाही समजा. पण अलीकडल्या काळात परप्रांतीय ज्यांना आपली भाषा, आपली संस्कृती, आपली वारकरी परंपरा माहीत नाही, अशा लोकांची आणि त्यांची फीस वगैरे पार 40-50 लाखापर्यंत आहे, अशा लोकांची सुद्धा अगदी जाहीररित्या कार्यक्रम म्हणजे एक काय म्हणते त्याला, एक मोठा फंक्शन केल्यासारखा, मोठा प्रायोजित कार्यक्रम केल्यासारखे व्हायला लागले. मग भविष्य काळामध्ये कीर्तन बारीक म्हणजे कथा बारीक असायच्या पूर्वी आणि कीर्तन मोठं असायचं. आता कथा इतकी भपकेबाज व्हायला लागल्यात आणि कीर्तन एकदमच बारीक व्हायला लागले. ह्याच्यावर काय तुम्हाला काय वाटतं किंवा काय कसं काय केलं पाहिजे?
या प्रश्नावर वेदांत वाचस्पती आचार्य गुरुवर्य जगन्नाथ महाराज पवार म्हणायचे, दांडेकर मामा, दोंडा महाराज, कंधारकर महाराज, या बंकटस्वामी महाराज या पूर्वसुरींनी कथाड्याच्या ताब्यातला समाज काढला आणि ज्ञानेश्वरी प्रवचनाला आणून बसवला.
बरोबर.
खरं म्हणजे ज्ञानेश्वरी आणि संत वाङ्मय हे हे पानाने पानावर उद्बोधनाची साईट सुटत नाही.
बरोबर बरोबर.
विवेकाच्या वेली आहेत.
वा.
हे विवेक वल्लीची लावणी कितीतरी लोकाला उद्बोधित करणं फार महत्त्वाचं आहे. देवा लोकांना भाविक करणं किंवा लोकांचा भावनेचा दुरुपयोग करून घेणं, त्याच्यापेक्षा लोकाचं उद्बोधन प्रबोधन करणं, ज्ञानेश्वरी प्रवचन किंवा ज्ञानेश्वरी ग्रंथ, गाथा, संत वाङ्मय हे सगळे उद्बोधनपर ग्रंथ आहेत आणि यांचंच मंथन होणं आवश्यक आहे. रामायण महाभारत या गोष्टी सगळ्यांना माहीत आहे, पण अलीकडे त्या जोग महाराजाच्या संस्थेतून शिकून आलेले महाराज लोकांनी प्रवचनं बंद केली महाराज.
बरोबर.
आणि त्या जागेवर रामायण ठेवले.
हा, गावागावात आता प्रवचन बंदच पडलं.
राम प्रवचन, मग ज्ञानेश्वरीचं चिंतनच बंद झालं.
हा बरोबर, अगदी.
आता कीर्तनात तुकोबारायाच्या अभंगाशिवाय पर्याय नसल्यामुळं तुकोबाराय संजीवन आहेत, पण ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी ह्या कथाड्या लोकांनी बंद केली आणि संयोजकांनी तेही योग्य नाही.
अगदी अगदी.
आणि परप्रांतीय काय करता येते, महाराष्ट्र नावाप्रमाणे महाराष्ट्र आहे, तो राष्ट्र संतांनी मोठा केलेला आहे.
हा.
आणि म्हणून इतर देवभूमी आहेत पण आमची महाराष्ट्र संतभूमी आहे आणि संतभूमी ही देवभूमीपेक्षा श्रेष्ठ असते.
बरोबर.
म्हणून ज्ञानेश्वरी मला अभिमान वाटतो की छोटे माऊली आमचे एक ज्ञानोबा माऊली कदम छोटे माऊली यांनी फार मोठे उत्सव केले तुकोबारायांचे.
नाव कीर्तन.
आणि तुकोबारायांच्या पादुका हेलिकॉप्टरने आणल्या या मोठ्या सोहळ्यात गेल्या वर्षी. आणि आताही 3-4 कार्यक्रम त्यांनी म्हणजे भव्य दिव्य स्वरूपात ज्ञानेश्वरी प्रवचन व्हायला पाहिजे आणि मोठमोठे संतांचे सोहळे व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला कथाच करायची तर संतांच्या कथा करा ना, देवाच्या कथापेक्षा संतांच्या कथा महत्त्वाच्या. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी म्हटलं तेही प्राण परवते आवडते मज निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसती. या भक्ताच्या कथा केल्या पाहिजे. त्या भागवतन रामायणापेक्षा मोठे आहेत पुढे, या तर कथा आहेत, पण जीवनाशी निगडीत जी आहे ती ज्ञानेश्वरी आहे.
बरं. बरोबर.
जीवन संपन्न करते, संत वाङ्मय आहे आणि सगळ्या संतांचं वाङ्मय जीवन समृद्ध करतं, अंधभक्ती वाढवत नाही.
बरोबर.
आणि जाता जाता ज्ञानोबारायांनी स्पष्ट सांगितलंय, तुम्हाला वाचून देत घेत अनेक निभ्रांत नाही सम्यक, येथे कर्मची फळसूचक मृत्युलोकी. कर्म केल्याशिवाय आशीर्वाद जरूर आहे, पण आशीर्वाद घेतला आणि खुशाल झोपून राहायला मिळणार नाही. आशीर्वादाबरोबर प्रयत्न असेल तर प्रयत्नाला आशीर्वाद फळाला येतो, ही जाणीव संत वाङ्मयात आहे. म्हणून त्या कथापेक्षा संत वाङ्मयाचेच उत्सव कसे मोठे मोठे होतील हे आमचे गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत ते करतायत, हे छोटे माऊली ते करतायत आणि असे अनेक महाराज आहेत, त्यांचाही शोध घेऊन संत वाङ्मयाचा हा ज्ञानदीप प्रज्वलित ठेवणं आपल्यावर बंधन आहे असं मला वाटतं.